या ठिकाणी संघवाडी भागातील सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे वाढदिवसानिमित्त एवढं सांगू इच्छितो की समाधान भाऊ हा लोकसंग्रह करणारा कार्यकर्ता आहे समाजाची सामाजिक बांधिलकी जपवून समाजामध्ये चांगलं काम करण्याची एक सवय त्यांच्या अंगी असल्यामुळे समाजामध्ये एक वेगळं प्रतिबिंब उमटण्याचं काम ते सतत्याने करत असतात येत्या काही काळात निश्चित त्यांना यश लावेल याच परमेश्वर मी प्रार्थना करतो आज माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनासंदर्भात आणि माझी हेल्पलाईन परिवर्तन हेल्पलाईन ह्या दोन्ही गोष्टी आज माझ्या अस्तित्वात आलेल्या आहेत आत्ताच चालू झालेल्या आहेत ह्या कार्यक्रमासाठी मान्यवर जगदीजी मुळीक आमदार बापूसाहेब पटारे सिद्धार्थ शिरोळे स म सनीदादा निमन दीपक मानकर तसेच मुसळे ताई मुसळे दादा पण आले होते दत्ता खाड्या खाडे आलते दत्ता भैरड आलते अनेक मान्यवर असे भरपूरसे आले दयान निरकल इकबाल शेख आणि माझ्या संगमवाडीतले गाव सगळे गाववाले सगळे गावकरी आणि माझे मित्रपरिवार माझ्या वा जेवढा माझा वार्ड वार आहे त्या वार्डातील सर्व लोक आज मला शुभेच्छा देण्यासाठी इथं आले हे ह्या शुभेच्छा मी माझा जनसंपर्क मी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या भागामध्ये जाऊन जी कामं करतो ज्या पद्धतीने प्रत्येक कामाला त्यांच्या महत्त्व देऊन त्याला न्याय देतो हे काम करायचं म्हणून मी परिवर्तन हेल्पलाईन नव्याने आत्ता चालू केले ह्याच्या आधी मी काम करतच होतो पण परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून आता मला घरोघरी जाऊन प्रत्येक एरियावाईज आज अडीच ते तीन वर्ष झालं पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे बऱ्याचशा समस्या नागरिकांच्या येतात तर त्या समस्या सोडवण्यासाठी आज आपण परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून लोकांच्या प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचं काम करायचं य येत येत्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे आणि मी ते सक्सेसफुली करणार आणि तेच त्यांच्याकडनं मला पुढच्या काळामध्ये मताच्या रूपाने मला नगरसेवक बनवण्यासाठी त्यांचं एक एक मत कामाला येणार आहे मी त्यांनी त्यांच्या मताचा न्याय देण्यासाठी त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची सेवा करणं त्यांच्या भागातल्या समस्या सोडवणं हे माझं ध्येय आहे आणि आज माझ्या कार्यक्रमासाठी माझ्या भागातून माझ्या सगळे ना मित्रमंडळीतनं जेवढे राजकीय सामाजिक क्षेत्रातनं लोकं आली परत माझ्या माझ्या भागातील सर्व लोक नागरिक लोकं जेवढे ग्रामस्थ आहेत त्यांनी सगळ्यांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या त्यांचं सर्वांचा आभारी आभार मानतो आणि स्वागतही करतो धन्यवाद आमचे जवळचे मित्र समाधान शिंदे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भविष्यामुळे त्यांच्या मनातल्या राजकारणातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण हो अशा आम्ही आमच्या खडकीकर ग्रुप त्यांना शुभेच्छा देतो गावच्या वतीने व संगमवाडी सगळ्या भागाच्या वतीने समाधानांना मी शुभेच्छा देतो कारण ते गेले आज पंधरा ते वीस वर्ष आलं गावासाठी भरपूर जाटतात भरपूर कार्यक्रम घेतात लोकांची कामं विमं करतात मी त्यांना संगमवाडी गावच्या वतीने शुभेच्छा देतो आणि मी बालगुडे परिवारच्या तिथे शुभेच्छा देतो सर्वप्रथम वडिलांना माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आत्तापर्यंत त्यांनी गेले दहा ते बारा वर्ष सक्रिय राजकारणात तसेच गेले काही वर्ष जवळजवळ त्याच्या आधी दहा ते पंधरा वर्ष म्हणजे सक्रिय राजकारण म्हणण्याचा उद्देश असा की तेव्हापासून ते निवडणुकीमध्ये सहभागी झाले त्याच्या आधी निवडणूक लढत नव्हते पण तरी पण त्यांची समाजसेवा वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्या एकदम चांगल्या पद्धतीने ते सगळ्या गोष्टी करत होते तर त्याचाच आज तुम्ही सगळे बघू शकता की एवढे सगळे प्रचंड प्रमाणामध्ये सगळे कार्यकर्ते असेल मित्रपरिवार असेल किंवा अन्य अजून भरपूरसे सगळे त्यांचे फ्रेंड सर्कल असेल तर त्या आज त्यांचा वाढदिवस वा साजरा करायला या ठिकाणी आलेल्या आहेत तर मला त्या अत्यंत आनंद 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 वाटतो या सगळ्या गोष्टीचा तसेच अभिमान वाटतो की मी त्यांचा मुलगा आहे म्हणून त्यांनी जे समाजामध्ये कार्य केलं आहे आमच्या शिंदे कुटुंबियांसाठी तरी अतिशय असं मानवंच सा करण्यासारखं आहे तर मी त्यांना वाढदिवसाच्या अधिक शुभेच्छा देतो आणि थांबतो थांबतोवेदक विजय वाक्चवरे आणि आमचे बंधुतुल्य मा भावी नगरसेवक सामंत भाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा आज परिवर्तन हेल्पलाईन आणि तसेच जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा आज संपन्न झाला आणि मला आनंद वाटतो की अभिषेकदादा शिंदे जे आमचे परममित्र आहेत त्यांनी या ठिकाणी मला निवेदनासाठी बोलवलं आपल्या भागातील हा माझा पहिलाच कार्यक्रम आहे मी आता पहिला म्हणत नाही आहे तर तुम्ही नक्कीच नगरसेवक व्हाला आणि तुमचे भरपूर कार्यक्रमही आमच्या कलाकारांना मिळतील आणि असे तुमचं सहकार्य लाभेल कारण तुमच्याबद्दल बरंचही या ठिकाणी ऐकले आहेत आपण परिवर्तन हेल्पलाईन जी चालू केलेली आहे जे नगरसेवक लोक जे करतात त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही त्यात तुमचे पॉईंट्स टाकले तुमच्या काही प्रॉब्लेम असेल तुम्ही मला भेटा त्या हेल्पलाईनचा सर्वांनी सर्व नागरिकांनी या ठिकाणी लाभ घ्या आणि समाधान भाऊ शिंदे तुम्हाला तुमच्या राजकीय भविष्यासाठी आमच्याकडनं लाख शुभेच्छा मी आमचे धनराज गरड सर पुणे प्रवाह त्याचप्रमाणे युवा संवाद स्मार्ट पुणेकर आणि पॉवर ऑफ पुणे या सर्वांकडनं तुम्हाला लाख वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा धन्यवाद